हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तुमची ताई पण मजेतच आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात संध्याकाळी केलेली आहे. चहा वगैरे सर्व काही घेऊन झालेला आहे. दीपक पण आलेले, त्यांच्यासोबत मस्त चहाचा सिप घेतलेला आहे आणि आमचा क्वालिटी टाईमसुद्धा आम्ही स्पेंड केलेला आहे. त्यानंतर आलेली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाला. सो आज स्वयंपाकामध्ये करणार आहे मसूरची डाळ, भात, पोळ्या असं काहीसं माझं स्वयंपाक असणार आहे. सध्या आहे ना उन्हाळा चालू झाला आहे ना, तर संध्याकाळचं जे जेवण आहे ना ते थोडंसं लाईटच करण्याचा प्रयत्न करते. पण आज दिवसभरामध्ये सुद्धा पाहिजे तसा व्यवस्थित स्वयंपाक झालेला नव्हता. असं चाटीमाटी काहीतरी कशावरती भागवलेलं होतं आणि त्यामुळे म्हटलं नको आज संध्याकाळचा स्वयंपाक तरी डाळ भात भाजी चपाती असं काहीतरी करावं, म्हणून आज मी मसूरची डाळ करणार आहे. तर त्याचंच प्रिपरेशन आता आधी करून घेते. सो तुम्ही म्हणाल की आज ताईने असं काय थंबनेल ठेवलं आहे ना, खरंच दादा असं म्हणतायत का ताईला की तू यूट्यूब बंद कर, यूट्यूबवरती काम करू नको म्हणून. तर हो, आमच्यामध्ये ना अशा प्रकारची ना चर्चा झाली. ॲक्च्युली 2 ते 3 दिवसापूर्वीच झालेली होती. तुम्हाला रिसेंटली आठवत असेल की मी एक व्हिडिओ टाकला होता. मी त्यामध्ये खूप डिमोटिवेट झालेली होती. तर तुमच्यासोबत मी तो व्हिडिओ पण शेअर केला. मी खूप डिमोटिवेट झालेली आहे. परत म्हणजे व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही आहे, तर त्यामुळे मी खूप डिमोटिवेट झालेली होती. आणि तो व्हिडिओ बनवला तर त्यामागे थोड्याशा निगेटिव्ह कमेंट्स पण आल्या. निगेटिव्ह नाही म्हणता येणार आहे, मला समजून सांगण्यासारख्याच कमेंट्स आल्या होत्या. आणि त्यात एका दादांनी पण कमेंट्स केली होती की ताई, म्हणजे ते कमेंट्स का केली त्यांनी त्याचं रिझन मी आधी सांगते तुम्हाला, की माझ्याकडनं असं बोललं गेलं होतं की म्हणजे मी इतकी मेहनत करते, एवढे छान मी व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करते, पण तरीही मला पाहिजे तसे व्ह्यूज येत नाही आहेत. तर आणि बाकीचे कसे पण व्हिडिओ बनवतात तरी त्यांचं चॅनल मॉनिटाईज होतो, एवढे छान व्ह्यूज येतात. तर त्यावरती दादांनी कमेंट्स केली होती. परत एका ताईंची मला पर्सनली कमेंट्स आली होती की ताई तू हे बोलणं योग्य नाही आहे, कारण की सगळेच जण म्हणजे मेहनत करतात आणि कष्टानेच पुढे जातात, तर तू हे बोलणं योग्य नव्हतं. सो मला त्यांना असं सांगायचं, ज्यांनी मला अशा कमेंट्स केल्या त्यांना हे मला माझ्या व्हिडिओमधून आजच्या हे पण सांगायचं आहे. आणि मिस्टर मला खरंच म्हणतायत का यूट्यूब सोड, तर ते पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा ताईंनो आणि दादांनो, मला ते बोलण्यामागचा माझा हेतू असा होता की बघा आजकाल आहे ना यूट्यूबवरती अशा प्रकारचे व्हिडिओज खूप म्हणजे चालतात, जे फेक आहेत किंवा नवरा बायकोंची भांडणं होतात किंवा हॅरेसमेंटवाले व्हिडिओज आहे किंवा मग म्हणजे समजून घ्या तुम्हाला आता मला कोणते व्हिडिओज म्हणायचे. सो अशा पद्धतीचे व्हिडिओ ना खूप चालतात आणि जे खऱ्या अर्थाने मेहनत करतात किंवा त्यांच्या व्हिडिओमध्ये खरंच काहीतरी बघण्यासारखं असतं किंवा मग motivation मिळतं, काही शिकण्यासारखं असतं ना, तर त्यांची व्ह्यूज तुम्ही बघू शकता खूप डाऊन आहेत. आणि फक्त मला त्या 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 व्हिडिओबद्दलच बोलायचं होतं. बाकी जास्त आता मी आजच्या व्हिडिओमध्ये असं काही बोलणार नाही जेणेकरून कोणाचं मन दुखेल किंवा म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स पास होऊ शकते माझ्याकडनं. सो असं मी आजच्या व्हिडिओमध्ये काहीही बोलणार नाही आणि ज्यांचं माझ्यामुळे मन दुखलं असेल त्यांची मी खरंच मनापासून माफी मागते. मला माहिती आहे यूट्यूबवरती सगळेजण कष्टच करतात आणि मेहनतीशिवाय आपल्याला फळ नाही. यूट्यूबवरती आलं ना तर खूप मेहनत आहे आणि खूप कष्ट करावे लागतात. पण माझा सांगण्याचा हेतू मुळीच असा नव्हता. जे खूप कष्ट करतायत आणि तरी पण त्यांचे व्ह्यूज खूप डाऊन आहेत ना, तर त्यांना माझा म्हणण्याचा अर्थ म्हणजे कळाला असेलच. तर चला असो, आज आपण थंबनेलवरती, आता मी थंबनेलवरती बोलते की खरंच तुमचे दादा मला म्हणतायत का, म्हणजे माझे मिस्टर दीपक मला म्हणतायत का की तू यूट्यूब सोड म्हणून. तर हो, मला म्हणतायत ते की तू यूट्यूब सोड, यूट्यूबवर तू काम करू नकोस. त्याचं कारण आता मी तुम्हाला पुढे सांगते की त्यांचं मी यूट्यूबवरती काम करणं याच्या ते अगेन्स्ट आहे असं बिलकुल नाही आहे किंवा त्यांना मी यूट्यूबवरती काम करणं आवडत नाही अशातलाही काही भाग नाही आहे. पण सध्या ते मला बघतायत ना की मी यूट्यूबमुळे खूप डिप्रेशनमध्ये चालली आहे आणि खूप मला म्हणजे त्रास होतो त्या गोष्टीचा, कारण मेहनत ते त्यांच्या डोळ्यांनी माझी मेहनत बघतायत ना, तर त्या मेहनत बघून ते मला म्हणतायत की तू इतकी डिप्रेशनमध्ये जाशील तर मग त्याचा काहीच फायदा नाही आहे, एवढे कष्ट करून जर तुला तुझ्या मनासारखं फळ मिळत नाही आहे तर मग तू नको करूस ना, यूट्यूबच नको करू, असं त्यांचं म्हणणं तर आहे. पण त्यामागे ते मला मोटिवेट पण करतायत की बघ, कष्ट केल्याशिवाय तर आपल्याला फळ मिळणार नाही आहे आणि पेशन्स ठेव, पेशन्स खूप गरजेचे आहे यूट्यूबमध्ये काम करताना. पेशन्स म्हणजे पेशन्सली काम केलं, काम डाऊन होऊन काम केलं आणि मोटिवेट होऊन जर तू काम केलं ना तर तू नक्की सक्सेस मिळेल तुला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतात जर तुझ्याकडनं ह्या गोष्टी होत नसतील, तुझ्याकडनं पेशन्स धरल्या जात नसेल किंवा तू डिमोटिवेट होत असेल किंवा तू फ्रस्ट्रेशनमध्ये जात असेल, रात्रंदिवस तर तू त्याच गोष्टीचा विचार करते, तर मग तू यूट्यूब सोड, असं त्यांचं म्हणणं आहे. सो ते अगेन्स्ट नाही आहे माझ्या की म्हणजे मी यूट्यूबवरती काम करते त्याच्या ते अजिबात अगेन्स्ट नाही आहे. ते उलट मला ते मोटिवेटच करत असतात, नेहमी मोटिवेट करत असतात आणि नेहमी मला सांगत असतात की तू करत राहा, तू अजिबात व्ह्यूचा तू विचारच करू नको, तुला ह्या व्हिडिओला किती व्ह्यूज आले, ह्या व्हिडिओपासून तुला किती सबस्क्रायबर मिळाले, तू याचा अजिबात विचार करू नको. तू फक्त असा विचार कर की तुला म्हणजे तू तुझी जी सबस्क्रायबर फॅमिली आहे किंवा तुझी यूट्यूब फॅमिली आहे ना, त्यांना तुझ्याकडनं काय चांगलं दिल्या जाणार आहे, काय motivation मिळणार आहे, काय पॉझिटिव्ह थॉट तुझ्याकडनं मिळणार आहे किंवा तुझी किचन cleaning वगैरे त्यांना आवडती तर तू त्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न कर, ना की तू निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष दे किंवा मग व्ह्यूजकडे लक्ष दे, डॉलरकडे लक्ष दे, ह्या गोष्टींकडे तू अजिबात लक्ष देऊ नकोस, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि ते म्हणणं मला खरंच त्यांचं पटलं पण आहे आणि मी खरंच आता त्या अनुषंगाने पण काम करायला लागलेली आहे. आणि याचं मागचं मला तुमच्यासोबत शेअर करण्याचं कारण काय आहे ना की जेव्हा पण आपण एक लेडीज आहे ना, यूट्यूबवरच नाही तर कोणत्याही करिअरमध्ये उतरतो किंवा कोणत्याही जॉबमध्ये उतरतो किंवा काहीतरी नव्याने करण्याचा प्रयत्न करत असतो ना, तेव्हा घरच्यांची साथ आपल्याला ही खरंच गरजेची असते. आणि म्हणजे घरचे जर आपल्याला सपोर्टिव्ह असतील ना, सपोर्ट करणारे असतील ना, तर ती लेडीज कधीच मागे राहणार नाही. ती एक ना एक दिवस तिचं शिखर नक्की गाठते आणि तिच्या एमपर्यंत नक्की पोहोचत असते. सो मला आज प्रकाशाने जाणवले की खरंच माझे मिस्टर आहेत ना, माझ्यासाठी फायनान्शियली किंवा काही असं आमचं सध्या आमचं फायनान्शियली खूप वीक चालू आहे, खूप प्रॉब्लेममधून आम्ही जातो आहे, पण एकमेकांना साथ देणं आम्ही कधीच सोडत नाही. आणि माझे मिस्टर तर कधीच सोडत नाही बरं का. ते मला नेहमी मोटिवेट करत असतात आणि नेहमी माझ्यासाठी ते म्हणजे जसं होईल तसं ते मला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतात. तर चला बघा आता असं काहीसं होतं. मिस्टर मला म्हणत होते की डिमोटिवेट होऊ नको आणि यूट्यूब सोडू नको, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इथे बघा तुम्ही, तुमच्यासोबत बोलता बोलता माझा सर्व स्वयंपाकसुद्धा रेडी झालेला आहे. आणि संध्याकाळचे 7 वाजेपर्यंतच मी सगळा स्वयंपाक पूर्ण करून घेतला, कारण 7 वाजता लागते सिरियल लग्नानंतर होईलच प्रेम. तर मी ही सिरियल कधीच सोडत नाही, कारण की मला अशा सिरियल्स खूप आवडतात. सो चला जास्त काही दाखवत नाही. आता माझे मिस्टर आणि मी ती सिरियल बघतो. आणि ही एकच सिरियल अशी आहे की मी ती नेहमी बघत असते आणि माझ्या मिस्टरांना पण दाखवत असते आणि ते पण माझ्यासोबत आवडीने बघतात. असं काही नाही आहे की लेडीजच सिरियल बघतात, माझे मिस्टर माझ्या आनंदासाठी ही सिरियल बघत असतात सोबत. सो ते मुमेंट पण आम्हाला खूप आवडतात. आणि ह्या व्हिडिओमार्फत मी माझ्या आहोंना, माझ्या मिस्टरांना खरंच धन्यवाद करेल की दीपक तुम्ही आहात म्हणून आज मी इथपर्यंत का होईना, म्हणजे सक्सेसच्या अर्ध्या टप्प्यामध्ये का होईना मी पोहोचलेली आहे. सो सगळं क्रेडिट माझ्या मिस्टरांना जाते. यावरती मी स्पेशल खरंच व्हिडिओ घेऊन येणार आहे की मी यूट्यूबची सुरुवात कशी केली आणि माझ्या मिस्टरांनी मला कसा कसा त्यामध्ये सपोर्ट केलेला आहे. सो याच्या रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला जर बघायला आवडला तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आज खरंच खूप मन हलकं झालं आहे आणि खरंच बोजरेशन पण म्हणजे जे आहे ना डोक्यावरचं ताणतणाव तो सुद्धा अगदी कमी झालेला आहे. फक्त आता तुम्ही मला सपोर्ट करा आणि छान छानशी व्ह्यूज येऊ द्या, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि आणखीन कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला आता सिरियल आमची संपतच येईल आणि जास्त सिरियलचे दाखवलं नाही, कॉपीराईट येऊ शकतो ना त्यामुळे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, माझे म्हणजे मत तुमच्यासमोर मी मांडले, हलके केले. I hope आवडले असतील. आवडले असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami समर्थ.